विधानसभा निवडणुकीसाठी यंत्रणांनी सज्ज राहावे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. विधानसभेच्या आगामी निवडणुकीसाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावे, एकमेकांशी समन्वय ठेवावा. निवडणुकीशी संबंधित कामकाजाबाबत अधिकारी, कर्मचारी यांना अनुषंगिक प्रशिक्षण द्यावे असे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने निवडणूक विषयक कामकाजाचा आढावा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत घेतला. यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, उपजिल्हाधिकारी निवडणूक भगवान कांबळे, विविध विभागाचे नोडल अधिकारी यांच्यासह सर्व प्रांताधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी म्हणाले, निवडणूक आचारसंहिता घोषित झाल्यानंतर तिचे काटेकोरपणे पालन व्हावे यासाठी सर्व संबंधित विभागांनी आपल्याकडील मनुष्यबळाला आवश्यक ते प्रशिक्षण आतापासूनच द्यावे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने कामकाज पाहणाऱ्या विभागांचा यामध्ये पोलीस, महसूल, RTO, उत्पादन शुल्क, GST यांसारख्या विभागाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असणारे एक पथक कार्यरत ठेवावे. निवडणुकीच्या काळात अवैध दारू, रोख रक्कम यांचा गैरवापर होणार नाही यासाठी काटेकोर दक्षता घ्यावी. लिकरचे उत्पादन, पुरवठा, विक्री याचा अहवाल 1 ऑक्टोबरपासूनच जिल्हा व पोलीस प्रशासनाला द्यावा. MIDCमध्ये CCTV यंत्रणा बसवावी व त्याद्वारे मॉनिटरिंग करावे. औषध निर्मिती कंपन्यांच्या नियंत्रणासाठी अन्न व औषध विभागाने कर्मचारी नियुक्त करावे. त्या ठिकाणी CCTV लावावेत व त्यांचा अहवाल द्यावा. पोलीस अधीक्षक समीर शेख म्हणाले, संभाव्य निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अनुषंगाने आवश्यक प्रतिबंधात्मक कार्यवाहीची सुरुवात करावी. सर्व प्रांत अधिकाऱ्यांनी सोनार संघटना, व्यापारी संघटना, ट्रॅव्हल संघटना, लिकर संघटना आदी विविध संघटनांची बैठक घ्यावी. त्यांना नियमांबाबत अवगत करावे. टोल नाक्यावरून ये जा करणाऱ्या लक्झरींची काटेकोर तपासणी करावी. विनापरवाना लावलेले बॅनर, प्रचारासाठी विनापरवाना मॉडिफाय केली जाणारी वाहने यावर कारवाई करावी. MIDCमधील आजारी अथवा बंद उद्योग, गोडाऊन यांच्या ठिकाणी भेटी देऊन नियमितपणे तपासणी करावी आदींबाबत सविस्तर सूचना समीर शेख यांनी दिल्या. अशाच बातम्यांसाठी आमच्या विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करा. धन्यवाद.